नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
नशेची दवाई विकून पैसे कमावणाऱ्याचा डाव विटा पोलिसांनी हाणून पाडला. नशेखोर बॉडी बिल्डर कॉलेज कुमारवर विटा पोलिसांची करडी नजर पूर्णविराम. सांगली जिल्हा खानापूर तालुक्यातील विटा शहरामध्ये नशेची दवाई विक्रीसाठी घेऊन येणार असल्याची माहिती गोपनीय खापऱ्याकडून विटा पोलीस स्टेशनचे पोहेको उत्तम माळी सतराशे एक्केचाळीस यांना मिळाली होती. माहितीच्या अनुषंगाने व वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सापळा लावून आरोपींना पकडले. त्यांच्यावर गुन्हा रजी नंबर दोनशे त्र्याण्णव छेद दोन हजार चोवीस कलम एकशे तेवीस, दोनशे अठ्ठ्याहत्तर, तीन, पाच प्रमाणे विटा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला आहे. अटक केलेल्या आरोपीचे नाव दिलीप बाबूराव ठोंबरे वय अठ्ठेचाळीस वर्ष राहणार नेहरूनगर विटा तालुका खानापूर, सुशांत हिंदूराव जाधव वय सत्तावीस वर्ष राहणार पुणदी रोड तालुका तासगाव जिल्हा सांगली, मुळगाव हातनोली तालुका तासगाव जिल्हा सांगली, अमरदीप रामचंद्र भंडारे कावे तालुका खानापूर जिल्हा सांगली असे आहे. यांचेकडून नशेच्या औषधाच्या सीलबंद बाटल्या सोळा जप्त केल्या आहेत. त्याची विक्री किंमत आठ हजार हजार रुपये. सदरचा गुन्हा उघड करण्यासाठी पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती रितू खोखर मॅडम, उपविभागीय अधिकारी विपुल पाटील, पोलीस निरीक्षक श्री एस एस मेमाणे, विशाल येळेकर, पूजा महाजन, पोहवा उत्तम माळी, किरण खाडे, दिग्विजय कराळे, हेमंत तांबेवाघ, विलास मोहिते, प्रमोद साखरपे, संभाजी सोनवणे, अक्षय जगदाळे, वैभव कोळी, किरण पाटील, अमित मोरे व औषध प्रशासन विभागाचे औषध निरीक्षक राहुल करंडे यांनी काम पाहिले. सदर गुन्ह्याच्या मुळापर्यंत विटा पोलीस जाणार असल्याची माहिती मिळाली. सदरच्या बाटल्या कुठून खरेदी केल्या यांचा पुढील तपास श्री येळेकर करीत आहेत. इंडिया न्यूज अठ्ठावीस सांगली व सातारा जिल्हा प्रमुख प्रतिनिधी अवधूत पाटीलची रिपोर्ट.
जय हिंद. काल दिनांक तेरा सात चोवीस रोजी आजच्या बातमीप्रमाणे आम्हाला गोपनीय बातमी मिळाल्याप्रमाणे आम्ही गेलो असता दिलीप बाबूराव ठोंबरे हा आरोपी याने आपल्याकडे मेफेनटरमाइन हे शरीरास अपायकारक असणारं जे औषध आहे ते बाळगल्याची बातमी आल्याप्रमाणे आम्ही त्याच्याकडे कारवाई केली. त्यानंतर आम्हाला समजले की याच्याबरोबर आणखी आरोपी क्रमांक दोन सुशांत हिंदूराव जाधव व आरोपी तीन अमरदीप रामचंद्र भंडारे यांनीसुद्धा संगनमताने ही जे औषधद्रव्य आहे ते बाळगून विक्री करण्यासाठी मिळून आलेले आहे. त्यामुळे या तिन्हींच्या विरुद्ध सरकारतर्फे फिर्याद दाखल करण्यात आलेली आहे. हे मेफेंटरमाइन हे जे औषध आहे ते जीवितास हानिकारक असल्यामुळे त्याप्रमाणे पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि ह्या गुन्ह्याचा तपास पुढे पी एस I Yelekar साहेब करत आहेत. त्याचबरोबर मी सर्व लोकांना आवाहन करतो की अशा पद्धतीचं मेफेंटरमाइनसारखे जे औषधं आहेत मार्केटमध्ये विनापरवाना कुठलेही डॉक्टरचं प्रिस्क्रिप्शन नसताना ह्या पद्धतीने विक्री किंवा बाळगून आल्यास आम्हाला पोलीस स्टेशनला खबर द्यावी आणि अशा पद्धतीचे जे काही विटा शहरामध्ये किंवा बाहेरच्या भागामध्ये अशा पद्धतीची लोक मिळून आल्यास त्यांच्यावर कारवाई करणं आम्हाला सोपं जाईल. धन्यवाद.